धार्मिक दर्शनासाठी गेलेल्या वाळूज येथील 7 महिला या भाविकांचा परतीचा प्रवास अत्यंत दुर्दैवी ठरलाय. रेल्वे स्टेशनवरून पहाटे घरी परतताना पंचवटी चौकात रिक्षाला खासगी ट्रॅव्हल बसची भीषण धडक बसली. यावेळी बसच्या उघड्या डिक्कीनं रिक्षाचा मागील भाग अक्षरशः कापून नेला. या दोघींचा जागीच मृत्यू झाला आहे. वाळूज येथील 7 महिला भाविक सिहोर इथं प्रदीप मिश्रा यांच्या दर्शनासाठी गेल्या होत्या. मंगळवारी दुपारी त्या तिथून निघून पहाटे 2:30 वाजता छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशनवर पोहोचल्या. स्टेशनवरून एका रिक्षानं त्या 7 महिला वाळूजकडे निघाल्या होत्या. रिक्षा पंचवटी चौकात थांबली असताना याचवेळी उजव्या बाजूची डिक्की उघडी असलेली एक खाजगी ट्रॅव्हल बस विरुद्ध दिशेनं वेगानं आली. बस चालकानं बेजबाबदारपणे आणि वेगानं वळण घेतल्यामुळे बसच्या उघड्या डिक्कीचा दरवाजा रिक्षाच्या मागच्या बाजूस जोरदार धडकला. मागची बाजू कापत बस वेगानं पुढे नेली. मात्र या भीषण धडकेत रिक्षाच्या मागे बसलेल्या चौघी महिला गंभीर जखमी झाल्या. त्यातील आशाबाई राजू चव्हाण आणि लताबाई परदेशी या दोघांचा जागीच मृत्यू झाला. इतर 2 गंभीर जखमी महिलांवर तातडीनं घाटी रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले. यावेळी मधल्या सीटवर बसलेल्या 3 महिला किरकोळ जखमी झाल्या. पोलिसांनी चालक आणि क्लीनरला ताब्यात घेतलंय. घडलेल्या या प्रकारानं सर्वत्र एकच खळबळ उडाली असून पोलीस पुढील तपास करत आहेत.